नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
वंचितबहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. वसमत प्रतिनिधी रवी कुंटे. वंचितबहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी आपल्या परखड वक्तव्यातील कार्यकर्त्यांना केले आवाहन. तर पाहूयात काय वक्तव्य केलं आपल्या कार्यकर्त्यांविषयी सुजाता आंबेडकरांनी. बघूयात आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
हॅलो, मी सुजात आंबेडकर. आज वंचितबहुजन आघाडीचे मुंबईमधले सहाच्या सहा उमेदवार हे जाहीर झाले. माझी सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती राहील की आता आपल्या सर्वांना आपले उमेदवार कोण आहेत ते कळले. आपल्या सर्वांना हे पण माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये आपली परिस्थिती खूप चांगली आहे आणि आपण गेले सहा वर्ष सात वर्ष वंचितबहुजन आघाडीच्या स्थापनेपासून याच दिवसासाठी काम करत आलो आणि आपली बांधणी, आपल्या लोकांपर्यंत झालेला रीच आणि आपण ज्या पद्धतीने लोकांचे मुद्दे घेतलेत ते मुंबईमध्ये प्रदूषणाचे असो, गायरानाचा मोर्चा जो मोठा मुंबईमध्ये झालेला असो, अडाणीच्या विरुद्ध आंदोलन केलेलं असो किंवा इकडच्या बिल्डर्सच्या दडपशाहीच्या खाली वस्त्या वाचवायला जे आंदोलन केलं असतो, ह्या आंदोलनांमुळे आणि आपल्या गेल्या सात वर्षांच्या मेहनतीमुळे आज मुंबईमध्ये वातावरण खूप आपल्या बाजूने फिरताना आपल्याला दिसतंय. आता ह्या वातावरणाचं सोनं करून घेणं आणि त्याच्यावरती आपला फायदा करून घेणं हे फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये. म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती राहील की आता सहा उमेदवार डिक्लेअर झालेत, तातडीने त्या उमेदवारांना भेटा, तातडीने त्या उमेदवारांशी संपर्क साधा, त्यांच्याबरोबर पुढे बसून कसं काम करायचं ह्याची स्ट्रॅटेजी ठरवा, त्याचं नियोजन करा आणि सर्वांनी जिद्दीने कामाला लागा. मुंबईमधल्या तीन सीटा तरी आपल्या निघण्यासारख्या आहेत आणि ते फक्त होऊ शकतं जर तुमची ताकद, श्रम आणि पूर्ण प्रयत्न मिळाला तर. म्हणून मी सर्वांना एवढीच विनंती राहत करतो की आता जिद्दीने, ताकदीने सगळ्यांनी उतरू मैदानामध्ये आणि सगळीकडे आग लावू. एवढं म्हणून मी थांबतो. जय.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.